नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर या पिकावर येलो मोझॅक आजाराचा प्रादुर्भाव झाल्याचं समोर आलं आहे. जिल्हाभरात अनेक ठिकाणी येलो मोझॅकमुळे सोयाबीनसुद्धा शेतकऱ्यांच्या हातून जाणार आहे. त्यामुळे आता शेतकरी सोयाबीन काढतीला लागला असून आता नवीन संकट त्याच्यासमोर उभं राहिलं आहे. सोयाबीन काढण्यासाठी मजुरांनी 4 ते 4,500 रुपयाचा भाव वाढवला असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात पडणार काय हा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जातोय. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचे नुकसान आणि त्यात हे नवीन संकट यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर शासनाने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
सततधार झालेल्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं पहिल्यांदा 60 ते 70% नुकसान झालं होतं. त्यानंतर येल्लो मोजॅक हा रोग आल्यामुळे शेतकऱ्याचं आहे नाही ते उत्पन्न हे मातीत मिसळल्यासारखं झालेलं आहे. शेतकऱ्याला एकरी कापूस किंवा सोयाबीन याच्यासाठी सोयाबीनसाठी एकरी 4,500 ते 5,000 रुपये कापणीसाठी द्यावे लागतात. तर सरकारने जे अनुदान जाहीर केलेलं आहे ते जर शेतकऱ्याच्या खात्यात लवकर वर्ग करण्यात आलं तर शेतकऱ्याला पुढील कापणीसाठी किंवा मजुराला देण्यासाठी दिलासा मिळेल व शेतकऱ्याची दिवाळी ही आनंदात साजरी होईल. तरी शेतकऱ्याच्या खात्यात तत्काळ लवकरात लवकर वर्ग करावे.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daitana.